हो साहेब, साहेब.
ए, दरवाजा का बंद केला रे?
हो साहेब, साहेब वाचव, आम्हाला मारून टाकतील ते लोक. साहेब काहीतरी मदत करा आमची साहेब.
बघून घ्या, थांबा जरा, बघतात ते.
अरे स- सखाराम, जमाव खूप मोठा आहे रे.
हो, तो जमाव मोठा आहे. आम्ही दोघं काय वाचवणार तुम्हाला?
साहेब काही करा, आमचा जीव वाचवा हो.
ब- बघतो बघतो मी मी फोर्स आणखीन बोलवण्याचा प्रयत्न करतो, थांबा.
ए
हॅलो सचिन खाजे साहेब. नाही, हे इमर्जन्सी आहे, तर तुम्ही टीम पाठवू शकता का?
अरे काय सखाराम, का डोक्याला शॉट देतोय?
हा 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 साहेब.
ठेव फोन. ए.
साहेब बिझी आहेत, मी बघतो तरी, थांबा. अ, तोरसे साहेब, अ, कुठे आहेत तुम्ही?
साहेबांनी सांगितलेल्या हप्त्याची वसुली करायला आलोय. ठेव फोन.
हा साहेब. ओ बघा ना. आम्ही तरी काय करणार आता? तुम्हीच सांगा बाबांना.